तर मित्रांनो, पूर्ण फ्रेश वगैरे होऊन मस्त दोन तास आराम करून आत्ता वाजलेले तर साडेपाच आणि आता घाटाजवळची जी मंदिरं आहेत सगळी, कारण आपली रूम इथंच घेतले आणि हा इकडे असा घाट आहे. सो चालत चालत आपण घाटावर चाललेलो आहे. बाकीची जे राहिलेली मंदिरे जी आहेत ती मंदिरांमध्ये जाऊन दर्शन करायला आणि सहा वाजता गंगा आरतीला सुरुवात होते, ती गंगा आरती देखील आपल्याला बघायची आहे. सो आपली मंडळी उरलेली आणि बाकीचे काही मंडळी पुढे गेलेले आहेत. चला, इकडे चिता जळत आहेत सगळ्या. इथून घाट सुरू झालाय सगळा. विजयनगरचे राजा कृष्णदेवराय यांचा महल मंदिरात आलोय, गौरी केदारेश्वर मंदिर. आतमध्ये गाभारा. गौरी केदारनाथ मंदिर आपण दर्शन घेतलं पहिलं आणि आता मंदिरं भरपूर आहेत, फक्त घाटालगत जी मंदिरं आहेत ना ती मंदिरं आपण फक्त आता फिरतोय, जी मेन मेन मंदिरं आहेत ती. इकडे अजूनही बोटिंग चालू आहे आणि आता गर्दी होणार म्हणजे आरती सुरू होणार आहे, गंगा आरती, ती मेन आपल्याला बघायची. नारद घाट. हा नारद घाटाचं वैशिष्ट्य आपल्याला सकाळी सांगितलेलं होतं की या घाटामध्ये जे आंघोळ करतात ना त्यांच्यामध्ये भांडणं होतात. राजा घाट, हा इथं फोटो काढूया मग. पांड्य घाट. हां, हे घाट हे आता हे केले व्यवस्थित.
हल्ली गेले चार पाच वर्ष गेली. हे हाय तिकडे भरपूर ते काढलेली चित्र
होय.
माझ्या चित्र काढून घ्यायचं होते.
हां,
रडायच्या आधी.
हम्म. अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेला घाट, अहिल्याबाई घाट. पावसाळ्यातून ना हे भरलेलं असतं सगळं, इकडे पाणी येतं. हे काय
विष्णु स्वरूप गुरुदेव पदयुगलं नमाम्यहम्।
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते। आचम्य ॐ केशवाय नमः। ॐ नारायणाय नमः। ॐ माधवाय नमः।
ओम जय गंगे माता, श्री जय गंगे माता। जो नर तुमको ध्याता, जो नर तुमको ध्याता,
मन वांछित फल पाता। ओम जय गंगे माता।
चंद्र सी ज्योति तुम्हारी, जल निर्मल आता।
मैया जल निर्मल आता।
शरण पड़े जो तेरी, शरण पड़े जो तेरी,
सो नर तर जाता। ओम जय गंगे माता।
पुत्र सगर के तारे, सब जग को ज्ञाता।
मैया सब जग को ज्ञाता।
कृपा दृष्टि तुम्हारी, कृपा दृष्टि तुम्हारी,
त्रिभुवन सुखदाता। ओम जय गंगे माता।
एक ही बार जो प्राणी शरण तेरी आता, मैया शरण तेरी आता.
यम की त्रास मिटा
तर मित्रांनो, गंगा आरती पाहून आपण आता निघालोय. प्रत्येकाचा एक्सपिरियन्स भन्नाट होता. दादा, कसं वाटलं गंगा आरती बघून?
मस्त मस्त, दिवसभर एवढं आणि केव्हाच आपण परत कधी येऊ शकत नाही असं.
हा नाही, बरोबर. मित्रांनो, गर्दी एवढी होती ना, आणि आपल्या मित्रांना एक म- भारी एक काम केलेलं आहे. एक लहान मुलगी हरवलेली होती, त्या मुलीला तिच्या आईपर्यंत पोहोचवण्याचं काम आपले गणेश मंगल कार्यालयाचे मालक संजय दादा आगरे यांनी एक काम केलेलं आहे. हे बघा, सगळी मंडळी आता निघालेली आहेत आपल्या रूमवर. सो आजचा हा आपला वाराणसीचा वाराणसी दर्शनाचा आजचा व्हिडिओ आपण इथे थांबवतोय. अजून उद्या आपल्याला अर्धी वाराणसी फिरायची आहे आणि त्यानंतर मग प्रयागराजला जायचं आहे. सो मित्रांनो, हा जर आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीनं सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमो पार्वते पते, हर हर महादेव.
सहज में दास वही सहज में।
मुक्ति को।